मराठा आरक्षणाच्या लढ्यानंतर मनोज जरांगे पाटील किल्ले रायगडावर पोहोचले. रायगडावरून जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा केली. राज्य सरकारने सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश काढला त्याची तातडीने अंमलबजावणी करा, कारण कुणबी नोंद सापडलेल्या अद्याप प्रमाणपत्रांचं वाटप सुरू करण्यात आलेलं नाही. येत्या 15 दिवसात विशेष अधिवेशन बोलावून अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. 31 जानेवारीपासून अंमलबजावणी सुरू केली नाही तर 10 फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटीत आपण आमरण उपोषण करणार असल्याची घोषणाही जरांगे पाटील यांनी केली आहे. सगळे सोयऱ्यांचा कायदा यासाठी महत्त्वाचा आहे, कारण मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीयेत. या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही तर किंवा एका कोणाच्या दडपणाखाली येऊन कायदा टिकवण्याची जबाबदारी पार पाडली नाही तर पुन्हा अडचणी वाढतील. समितीला मुदतवाढ दिल्यानंतरही समिती कामे करत नाही असा आरोप जरांगे पाटील यांनी केलेला आहे.